नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कलिंगडाचा ज्यूस कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारा आहे आणि तो सुद्धा आपण दोन पद्धतीने आज कलिंगडाचा ज्यूस बघणार. त्या अगोदर सब्जा कसा बनवायचा ते बघणार. तर चला आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. ज्यूस बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपल्याला सब्जा भिजत घालायचं आहे. सब्जा म्हटलं तर तुम्हाला सगळ्यांना बऱ्याच जणांना माहिती असेल, सब्जाचा भरपूर असा औषधी गुणधर्म आहे. उन्हाळ्यामध्ये खास हा सब्जा खाल्ला जातो. ज्या लोकांना जास्त उन्हाळ्याचा त्रास होतो अशा लोकांनी हा सब्जा आहे हा आवर्जून खायला पाहिजे. मार्केटमध्ये हे कुठेही मिळते. सब्जाचं बी म्हटलं तर हे तुळशीचंच बी आहे असं म्हटलं जातं. तर आता हे सब्जा हा साफ कसा करायचा, कारण सब्जाचं काय होतं बऱ्याचशा आपण कसं स्वच्छ धुवायला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी धूळ उडलेली असते, त्याचप्रमाणे माती देखील असते. तर सर्वप्रथम आपण हे सब्जा आहे हे धुवून घेऊया. तर एक वाटी मी सब्जा घेतलेला आहे आणि हे सब्जा आहे हे सर्व आपण पाण्यामध्ये घालूया. सब्जा म्हटलं तर लगेच पाण्यामध्ये टाकल्यावर हे फुललं जातं, पण स्वच्छ धुणंसुद्धा गरजेचं आहे. आता मी थोडंसं हे धुवून घेते. आता हे चमचा आहे ना सतत फिरवून ना मी हे सब्जा आहे ना हे धुवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी चा गाळणी ठेवली आहे. गाळणीमध्ये आपण सर्व सब्जा आहे हा टाकून घेऊया. बघू शकता बऱ्यापैकी हा सब्जा हा फुलायला लागला आहे, कारण लगेच पाणी टाकल्यानंतर हा सब्जा आहे ना हा फुलतो आणि सगळ्यांना हा सब्जा खायला वा आवडतो. जो आपण फालुदा बरेच जण बनवतात त्याच्यामध्ये हा सब्जा टाकला जातो. आता हा पुन्हा मी एक पाण्याने स्वच्छ हा धुवून घेते, म्हणजे जेणेकरून काही माती वगैरे राहिली असेल ना ती स्वच्छ धुवून निघेल. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी करून आपण स्वच्छ धुवून घ्यायचं, चमचा फिरवत राहायचं. आता हे थोड्या वेळ एखाद दोन मिनिटासाठी मी हे पाणी आहे निथळत ठेवून देते. आता हे सर्व पाणी आहे ना हे मी निथळून घेतले आहे, बघू शकता. आता हे पाणी बऱ्यापैकी तुम्हाला खराब दिसत असेल, हे पाणी आपण टाकून देऊया. आता मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा सर्व सब्जा आहे आपण टाकून घेऊया. ह्यामध्ये आपल्याला जवळजवळ एक कप पाणी घालायचं आहे. आता सर्व सब्जा आहे ना मी पाण्यामध्ये अर्धा तासासाठी भिजत घालणार आहे. अर्धा तास ठेवा, जास्तीत जास्त एक तास ठेवला तरीसुद्धा चालेल, खूप छान फुलला जातो. आता जवळजवळ अर्धा तासासाठी मी हे झाकण लावून ठेवते. अर्धा तास झाला आहे आणि हा सब्जा आहे तो मस्त असा फुललेला आहे, बघू शकता खूप छान असा रेडी आहे. जेव्हा आपल्याला सरबत बनवायचा असेल तेव्हा अशा पद्धतीने भिजत घालून आपण असा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. आता मी एक चिनी मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हा सर्व सब्जा आहे हा मी टाकून घेणार आहे आणि जेवढा लागेल तेवढा आता आपण सरबतासाठी घेणार आहोत आणि बाकी सर्व मी भरून आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार, म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला सरबत बनवायचं असेल त्यावेळेस आपण त्याचा उपयोग करू शकतो. हे बघा अशा पद्धतीने आणि मस्त असा फुललेला आहे, बघू शकता. सरबत बनवण्यासाठी मी कलिंगड आहे हे कापून घेतले, त्याचे मी दोन तुकडे क-, केलेले आहेत. आता आपल्याला दोन पद्धतीने क-, कलिंगडाचा ज्यूस ब-, बघायचा आहे आणि सब्जा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवलं आहे. आता मी कलिंगड आहे ह्याचे मी, अ, साल काढून घेते आणि त्यानंतर ह्याचे तुकडे करून घेते. तुकडे म्हटलं तर आपण, अ, सर्व असे बारीक बारीक असे करून घेणार आहोत, कारण हे सर्व आपण कट केल्यानंतर आपल्याला पूर्ण हे मिक्सरला फिरवून देखील घ्यायचे आहेत. असे थोडे थोडे असे कट कट करायचे असे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित कापलं जातं. हे बघा अशा पद्धतीने हे असं मोकळं होतं. आता हे सर्व मी कट करून घेतलेले आहे. हे बघा इझी अशा पद्धतीने कापून घ्यायचं. आता सरबत बनवण्यासाठी मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, ह्याच्यामध्ये सर्व आपण हे कलिंगड आहे हे टाकून घेऊया आणि सर्व बियासुद्धा मी ह्या कलिंगडाच्या मिक्सरमध्येच टाकणार आहे. आता मी दोन बर्फाचे खडे घेतले आहेत ते मिक्सरमध्ये घालते. थोडंसं मीठ घालूया, थोडासा चाट मसाला, एक चमचा साखर. कलिंगड जास्त गोड असेल तर तुम्ही साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण मी थोडी साखर घातलेली आहे. काळी मिरी पावडर थोडीशी. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मी कलिंगडचं ज्यूस आहे हा रेडी केलेला आहे. आपण मिक्सरला फिरवून घेतला. मी एक भांडं घेतलं आहे, त्यानंतर एक आपण गाळणी घेतली आहे. हा सर्व ज्यूस आहे हा गाळणीने गाळून घेऊया. थोडा चमचा फिरवून व्यवस्थित हा गाळणीने गाळून घ्यायचा. आता सर्व हा गाळणीने ना आपण सर्व कलिंगडाचा ज्यूस आहे ना हा गाळून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि हा ओरिजिनल कलिंगडाचा ज्यूस रेडी झालेला आहे. खूप सुंदर असा झालेला आहे. आता ह्यामध्ये, अ, तुम्हाला जर का थोडंसं मीठ किंवा चाट मसाला काही कमी वाटला तर तुम्ही याच्यामध्ये पुन्हा घालू शकता किंवा, अ, कलिंगड जास्त गोड नसेल तर साखर पाहिजे असेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. आता हे मी सर्व गाळून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे, अ, रु अब्जा आहे, जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि रू, अ, रु अब्जा जेवढा उन्हाळ्यात पिईल तेवढा चांगला आणि कलर देखील खूप छान येतो, म्हणून मी ह्याच्यामध्ये एक चमचा रु अब्जा घातलेला आहे आणि मिक्स करून घेऊया. कलिंगडचा ज्यूस आहे पहिला हा रेडी झाला आहे. आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. मस्त असा झालेला आहे, बघू शकता, खूप छान झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे सब्जा. सब्जा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. मी एक मोठा चमचा भरून ह्यामध्ये सब्जा घालते. जेवढा सब्जा घालेल तेवढा चांगला. मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता ह्यामध्ये जर का तुम्हाला बर्फ टाकायचा असेल तर तुम्ही पुन्हा ह्यामध्ये बर्फाचे दोन खडे टाकू शकतात. आता आपण दुसऱ्या पद्धतीने, अ, कलिंगडचा ज्यूस बघूया. आता मी पुन्हा दुसरं कलिंगड घेतलेलं आहे आणि कट करून घेतले आहे आणि हे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये बिया आहेत तसंच आपण कलिंगडचा वापर करणार आहोत. त्यानंतर मी थोडंसं हे कलिंगड असं कट करून घेतले, ह्याच्यामध्ये बिया नाही आहेत, हे मी बाजूला ठेवलेलं आहे आणि हे सर्व बिया सकट जे कलिंगड आहे ते पुन्हा आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत आणि मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
आता ह्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा पुन्हा साखर घालणार आहोत. अगदी थोडंसं असं मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर पुन्हा दोन बर्फाचे तुकडे घेतले ते घातले आणि थोडीशी वेलची पावडर घेतली आहे ती घातली आहे. आता पुन्हा हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. कलिंगडचा ज्यूस पुन्हा मी रेडी केलेला आहे, मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता मी तेच पुन्हा भांडं घेतलं आहे, चाळणी देखील घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व हा कलिंगडाचा ज्यूस आहे आपण हा घालून घेऊया. पुन्हा आपण चाळणी फिरवून घेऊ आणि सर्व हा गाळून घेऊया. उन्हाळ्यात जेवढं कलिंगड खाईल तेवढं चांगलं असतं शरीरासाठी, कारण कलिंगडामध्ये भरपूर असं पाणी असतं आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये खास शरीरासाठी पाण्याची जास्त आवश्यकता असते. अशा वेळेत वेगवेगळ्या प्रकारचे आपण ज्यूस बनवून पिऊ शकतो, पण जास्तीत जास्त कलिंगड खायला चांगलं असतं. आता हे सर्व आहे मी गाळून घेतलेलं आहे. आता सर्व गाळून घेतल्यानंतर मी एक कप भरून मी दूध घेतले ते घालूया. हे दूध आहे ना मी गरम करून घेतलं आहे आणि बऱ्यापैकी दूध गरम झाल्यानंतर आपण हे थोड्या वेळ एक दहा मिनटं व्यवस्थित असं आटून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं तर दूध आहे हे जाडसर होतं आणि हे गाईचं दूध घेतलेलं आहे ते सर्व मी घालून घेते. मिक्स करून घेऊया. आता हे सुद्धा कलिंगडाचं ज्यूस रेडी झालं आहे. आता मी एका ग्लासमध्ये काढून घेते. आता ह्यामध्ये जर का तुम्हाला गोड वगैरे कमी वाटलं तर तुम्ही ह्यामध्ये पुन्हा साखर वगैरे घालू शकता. आता ह्यामध्ये पुन्हा मी एक चमचा सब्जा घालते आणि जेवढं तुम्ही जर का ज्यूस बनवून ठेवला असेल तर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे सब्जा घातला तरीसुद्धा चालेल. आता ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडासा रु अब्जा घालायचा आहे, त्यामुळे मी एक छोटा चमचा भरून घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. दिसायलासुद्धा खूप छान वाटतं, लगेच कलर चेंज झालेला आहे बघू शकता. आणि जेवढा सब्जा घालेल ना तेवढा चांगला. आता मी सर्व मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये जे आपण कलिंगडाचे लहान लहान तुकडे केलेले आहेत ते घालूया. आणि काय आपण ना ज्यावेळेस आपल्याला घरी सरबत प्यायचं असेल तेव्हा लगेच कलिंगड घातलं ना तरीसुद्धा चालेल. आणि जर का तुम्हाला हे सरबत जर का बनवून ठेवायचं असेल तर तुम्ही जेव्हा आपण हे सरबत पिण्यासाठी घेणार ना त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडेसे क कलिंगडाचे तुकडे घालून घ्यायचे. पुन्हा आपण मिक्स करून घेऊया आणि मस्त असे झटकेपट बनणारे आज दोन पद्धतीने कलिंगडाचे ज्यूस आहेत हे रेडी झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी पुन्हा एक एक बर्फ घालते. तुम्हाला बर्फ नसेल घालायचा तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि मिक्स करून घ्या. आता दोन्ही कलिंगडाचे ज्यूस आहेत हे रेडी झालेले आहेत, खूप सुंदर असे रेडी झालेले आहेत. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कलिंगडाचा ज्यूस बनवून दाखवला आहे. एक आपल्याला प्लेन जसा आपण कलिंगडचा जसा ओरिजिनल कलिंगडाचा ज्यूस बनवतो तशा पद्धतीने हा कलिंगडाचा ज्यूस रेडी झाला आहे.
त्याचप्रमाणे सब्जा कसा बनवायचा ते मी दाखवले आणि स्टोरेज कसा करायचा. त्यानंतर दुसरा आपण दुधापासून कलिंगडाचा ज्यूस बनवलेला आहे. असे दोन पद्धतीने ज्यूस ब-, दाखवलेले आहेत आणि ते सुद्धा आपण थोडंसं रोज सिरप वापरून आपण ह्याचा उपयोग केलेला आहे. आणि सब्जा म्हटलं तर उन्हाळ्यासाठी हे खास असं औषधी गुणधर्म असलेला असा हा सब्जा आहे, तो कसा बनवायचा ते सुद्धा दाखवले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे कलिंगडाचं ज्यूस कसे बनवायचे त्याचप्रमाणे सब्जा कसा बनवायचा ती माहिती मिळेल आणि आपले चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि एक लाईक देखील नक्की करा आणि अभिप्राय क-, जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवत जा, जेणेकरून त-, तुम्हाला हे ज्यूस आवडले का हे मला माहितीसुद्धा मिळेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.